बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली dnyaneshwar maharaj की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. dnyaneshwari चा अध्याय 15वा, पुरुषोत्तम योग. या अध्यायाचे 3 भाग झालेले आहेत, 100 ओव्या झालेल्या आहेत. आज आपण चौथा भाग बघणार आहोत. तत्पूर्वी पाठीमागं काय झालेलं आहे थोडक्यात आपण लक्षात घेऊयात आणि मग पुढे जाऊयात. या अध्यायाची सुरुवात dnyaneshwar mauli आपले जे गुरु निवृत्तीनाथ यांची स्तुती करून या अध्यायाची सुरुवात करतात. नंतर पहिल्याच श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनास हा जो संसाररूपी वृक्ष आहे किंवा हे जे जग आहे, हे जग म्हणजे किंवा हा संसार म्हणजे मोठा वृक्ष आहे असं समज, असं म्हणतात. म्हणजे या जगाला, या संसाराला मोठ्या वृक्षाची उपमा दिलेली आहे. आता हा वृक्ष कसा आहे, तर हा वृक्ष याची मुळं वर आहेत आणि फांद्या खाली आहेत, असा हा वृक्ष आहे. आणि हा वृक्ष जेवढं तुम्ही त्याला कुऱ्हाडीने तोडाल किंवा जाळाल तेवढा हा जास्त फोफावतो, असा हा वृक्ष आहे. म्हणजे याचा अर्थ काय की हे जे जग आहे, हे जे 33 कोटी जे प्राणी मात्र आहेत, कितीतरी प्रकारचे वनस्पती आहेत, झाडं आहेत, झुडपं आहेत, हे एका ठिकाणी जर तुम्ही जाळ लावला, एखादं जंगल समजा जंगलात जाळ लागला तरी ते काही पूर्ण जंगल नष्ट होत नाही. आणि दुसऱ्या ठिकाणी त्याहीपेक्षा जोरात दुसऱ्या वनस्पतींची वाढ होत असते. किंवा मध्ये जसा कोरोना आला होता, बरीचशी लोक गेली, पण आता त्यानंतर बरीचशी मुलं जन्माला पण येत आहेत. याचा अर्थ काय, उत्पत्ती, स्थिती आणि लय हे या वृक्षामध्ये म्हणजेच संसारामध्ये म्हणजेच या जगामध्ये हे कंटिन्युअस चालू आहे. म्हणजे काही लोक मरत आहेत, काही मुलं परत जन्माला येत आहेत, ते जन्माला आलेले मुलं परत मोठे होतात, म्हातारे होतात, ते मरतात, परत दुसरी मुलं जन्माला येतात. म्हणजे हे चक्र काही थांबत नाही आहे. तेच इथं सांगायचं आहे की हा जो संसाररूपी वृक्ष आहे तो कसा आहे, त्याची मुळं वर आहेत, पानं खाली आहेत, आणि त्याला तुम्ही किती जरी कुऱ्हाडीने तोडलं किंवा जाळण्याचा प्रयत्न केला तर तो जास्त फोफावतो, जास्त वाढतो, असा हा वृक्ष आहे.
आणि याला पुष्कळ मुळे आहेत. खाली जेवढी मुळे तशी वरच्या बाजूला पण मुळे आहेत. आणि हा वृक्ष केवढा आहे तर त्यानं आकाश व्यापून टाकलेला आहे. एवढा मोठा हा वृक्ष आहे, आकाश व्यापून टाकलेला आहे, एवढा मोठा हा वृक्ष आहे, एवढा त्याचा विस्तार आहे. आणि त्यामुळे त्यात उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही अवस्था त्यात प्राप्त होतात एकाच वेळेस. आणि या वृक्षाला अश्वत्थ असे म्हणतात. अश्वत्थ म्हणजे काय? या वृक्षाला खाली ज्या मुळ्या आहेत त्यापासून वर खांद्या कोणत्या व कशा प्रकारे उत्पन्न होतात आणि या वृक्षास अश्वत्थ हे नाव कशावरून प्राप्त झाले आहे व आत्मज्ञानाची याचा काय निर्णय केला आहे, या सर्व गोष्टींचे उत्तम उत्तम रीतीने तुझ्या अनुभवास येतील असं स्पष्ट निरूपण करतो असं भगवंत म्हणले. तर पुढे ब्रह्म काय म्हणतात, श्रीकृष्ण काय म्हणतात बघा, धनंजया, या झाडावर जे ब्रह्म आहे त्याच झाडामुळेच ऊर्ध्व प्रणा प्राप्त झालेला आहे. या झाडामध्ये जे ब्रह्म आहे, झाडावर जे ब्रह्म आहे त्यामुळेच हे झाड ऊर्ध्व प्राणा त्याला प्राप्त झालेलं आहे. उलट झाले ते. एरवी ज्या ब्रह्माच्या ठिकाणी मध्य, ऊर्ध्व व अध हे काहीच प्रकार नसून ते अद्वैताला ऐक्यतेस आणते. आता हे झाड कसं आहे, कसं उत्पन्न होतं? तर हे जे झाड आहे हे मायारूपी बी पासून उत्पन्न होतं. हे झाड जे आहे मायारूपी बी पासून उत्पन्न होतं. तर पहिल्यांदा काय होतं, या बीला एक मूळ फुटतं. आता झाड कसं निर्माण होतं बघा. आता समजा आंब्याचं झाड आहे, आपण बऱ्याच जणांच्या ठिकाणी पाहिलं असेल की आंब्याचं झाड कसं असतं, एखाद्या ओलसर ठिकाणी कोय पडली की पावसाळ्यामध्ये काय होतं, ती कोय अजून ओली होते. ओली झाली की त्यातून पहिल्यांदा एक मूळ बाहेर येतं. ते मूळ बरोबर जागा शोधतं, जमिनीमध्ये ते मूळ जातं आणि मग पहिल्यांदा एक त्याला कोंब येतो, हिरवा कोंब येतो. त्या कोंबाला पहिलं पान फुटतं, परत तो कोंब वाढतो त्याला परत 2-3 पानं फुटतात, परत ते वाढतं, त्याला काही एखादी फांदी फुटते, मग अशा असंख्य फांद्या फुटतात, मग त्याची साल निबर होते, मग त्याला मोहर येतो, फळ येतात. त्यातले काही फांद्या वाऱ्याने तुटत असतात, पडत असतात, काही फांद्या कीटकांनी वगैरे पोखरून काही फांद्या खराब होतात, वाळून जातात, पण त्याच वेळेस दुसऱ्या फांद्या येत असतात. हे संपूर्ण जी प्रोसेस आहे हे जसं मी सांगितलं तसंच हा जो संसार वृक्ष आहे याच्या बाबतीत हे सगळं सेम घडतंय. फक्त आता याचा पहिला कोंब म्हणजे काय, पहिलं पान म्हणजे काय, पहिले 3 पानं म्हणजे काय, परत त्यातून जे 2-3 फांद्या येतात ते म्हणजे काय, हे सगळं आपण काल पाहिलेलं आहे. तरी पण अजून आता ते परत आपण एकदा बघणार आहोत. तर जेव्हा अज्ञानाने गाढ झोप लागते तेव्हा त्यालाच म्हणजे या बीला मायेचा मोड फुटतो व त्याच मोडापासून स्वप्न व जागृती ही फले उत्पन्न होतात. या मोडापासून काय पहिल्यांदा उत्पन्न होतं, स्वप्न आणि जागृती ही जी दोन फळं आहेत ती उत्पन्न होतात. याप्रमाणे वेदांती लोकांनी निरूपण करण्याची पद्धत आहे, परंतु हे तूर्त राहू देत. या सर्व गोष्टीस मूळ अज्ञान आहे एवढंच. म्हणजे हे जे काय आता सांगितलं ते पूर्ण अज्ञान असं भगवंत म्हणतात. आता पुढं काय म्हणले बघा, याप्रमाणे संसाररूपी वृक्षाचे मूळ मूळ स्वरूपाचे ठिकाणी बळकट झाल्यावर मग त्याला खाली अंकुराचे झुबके फुटतात. त्या अंकुरात ज्ञानरूपी वृत्ती अंतःकरणात उत्पन्न होऊन ते प्रथमचे एक नाजूक पान उगवते. पहिलं नाही का नाजूक पान असतं, एकदम कोवळं पोपटी रंगाचं वगैरे असतं, ते नाजूक पान म्हणजे ते महत्त्व असं म्हटलेलं आहे त्याला. नंतर सत्व रजा व तमात्मक जो अहंकार तो एक 3 पानांचा अंकुर खालच्या बाजूस फुटतो. हा जो पहिला अंकुर फुटतो तो खालच्या बाजूस असतो, जमिनीकडे तोंड केलेला असतो तो अंकुर. तो कुठला? सत्व रज आणि तम यांचा तो अंकुर असतो. असा 3 पानांचा तो अंकुर असतो, तो खालच्या बाजूस फुटतो. नंतर काय होतं, नंतर बुद्धिरूप व डहाळी, बुद्धिरूप दुसरी डहाळी फुटून भेदाची वृद्धी होते.
दुसरी जी फांदी फुटते ती कुठली आहे? ती बुद्धिरूपाची आहे. त्या योगाने मनरूपी डहाळीस ओलावा मिळून ती टवटवीत होते. दुसरी डहाळी कुठली आहे? मनरूपी. मन, ती डहाळी टवटवीत होते. म्हणजे बुद्धी आणि मन हे दोन डहाळ्या झाल्या, दोन फांद्या झाल्या. याप्रमाणे मूळ बळकट झाल्यावर विकल्परूपी रसाच्या योगाने त्या चित्त चतुष्टय या चार कोवळ्या डहाळ्या फुटतात. परत चार कोवळ्या फांद्या फुटतात. मग आकाश, वायू, तेज, पाणी व पृथ्वी हे पंचभूतांचे पाच फोक वेगाने सरळ निघतात. पाच फोक, पाच सरळ फांद्या त्यातून फुटतात. कुठल्या? आकाश, वायू, तेज, पाणी आणि पृथ्वी. त्याचप्रमाणे या फोकाला श्रोत्रादी पंचेंद्रिये व त्यांचे विषय ही कोवळी विचित्र पालवी फुटते. विषय आणि पंचेंद्रियांची कोवळी आणि विचित्र पालवी फुटते. नंतर शब्दरूपी अंकुर कानांच्या व्याप्ती एवढे फुटून ऐकण्याची इच्छा पूर्ण होते. मग अंग व त्वचा ही वेल आणि पाने फुटून त्यात स्पर्शरूपी अंकुर येतो आणि मग नाना प्रकारच्या विकारांचे आधिक्य होते. नंतर विकार वाढतात. इथपर्यंत काल आपण आलो होतो. आज 100व्या ओळीपासून पुढे आपण वाचूयात. अंगतत्वतेचे वेल पल्लव, स्पर्शाकुरी घेती धाव, तेथे बांबळ पडे अभिनव विकाराचे. पाठी रूपपत्र पालोवेली, चक्षु लांबते कांडे घाली, <clears throat> ते वेळी व्योमोहता भली पाल्हाळी जाय. आणि रसाचे अंगवसे, वाढता वेगे बहुवसे, जिवे आरतीची असोसे निघती बेंचे. तैसेची कोंभेलेनी गंधे, घ्राणाची डिरी थांबू वांधे, तेथ तळू घे स्वानंदे प्रलोभाचा. एवं महद हदबुद्धी मने महाभूत समृद्धी, ये संसाराची अवधी साया निजे. पुढे रूप हे पान फुटून डाळा हा अभ्राने त्याची गोडी घेण्याविषयी धाव घेतो. पुढचं पान फुटते ते रूप नावाचं असतं.
आणि रसरूपी फांदी वेगाने फुटून जिभेस अपार इच्छा उत्पन्न होते. पुढची फांदी फुटते ती रसरूपी, म्हणजे त्यात चव असते आणि त्यानं काय होतं, जिभेची अपार इच्छा पूर्ण होतात. म्हणजे पंचज्ञानेंद्रिय जी आहेत त्यांच्या ह्या एक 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 डहाळ्या फुटतात. त्याप्रमाणे गंधरूपी कोंब येऊन नाकाची इच्छा प्रबल होऊन लोभ उत्पन्न होतो. बघा, आपण कुठून रस्त्याने चाललो, एकदम भजीचा वास आला की आपलं नकळत आपण वळून बघतो, त्या हॉटेलमध्ये जातो, भजी खातो. हा लोभ कशामुळे उत्पन्न झाला? त्या भज्याच्या गंधामुळे. तो कुणामुळे आपल्याला मेंदूपर्यंत गेला? तर नाकामुळे. नाक हे पंचेंद्रियातलंच एक इंद्रिय आहे म्हणून. याप्रमाणे मन, बुद्धी, अहंकार व पंचमहाभूते अशी जी अष्टधा प्रकृती ती या मायेपासून तयार होते. अशा पद्धतीनं ही अष्टधा प्रकृती या मायेपासून तयार होते. किंबहुना ई आठे अंगी हा अधिक फाटे, परी शिंपीची एवढी उमटे रूपे जेवी, का समुद्राचे नि पैसारे वरी तरंगता असारे, तैसे ब्रह्मची होय वृक्षाकारे अज्ञानमूळ. आता याचा हाची विस्तारू हाची यया पैसारू, जैसा आपण पे स्वप्नी परिवारू एकाकिया, परी ते असो हे ऐसे कावरे झाड उससे, यया महादादी अरवसे अधोशाखा. आणि अश्वस्थ ऐसे यया ते म्हणती जे जाणते, तेही परिसहो येथे सांगिजेल. फार काय, परंतु हा वृक्ष या 8 प्रकारांनी वाढेल. पण शिंपीवर भासलेले रूपे जसे शिंपीच्या आकाराएवढेच भासते, किंवा समुद्रावर उत्पन्न होणाऱ्या लाटा ज्याप्रमाणे समुद्रा एवढ्याच असतात, त्याप्रमाणे अज्ञानमूलक जो हा जगदरूपी वृक्ष तो ब्रह्मच बनतो. हा वृक्ष जो आहे तो शेवटी ब्रह्मच बनतो. कसा? त्यासाठी उदाहरण काय दिलेलं आहे की समुद्रावर निर्माण होणाऱ्या लाटा त्या समुद्रा एवढ्याच असतात का त्यापेक्षा मोठ्या असतात? नाही. तसंच.
म्हणून सर्व जग हा अज्ञानाचा विस्तार असून त्यावर त्याचा पसारा भासतो. हे जे सर्व जग आहे ते अज्ञानाचा विस्तार आहे आणि त्यावर त्याचा हा पसारा भासतो. ज्याप्रमाणे स्वप्नात मनुष्य एकटा असून जे जे काही पाहतो ते सर्व आपणच होतो. स्वप्नामध्ये आपल्याला काय वाटतं की ते आपणच आहोत, तसं, कारण ते स्वप्न असतं. परंतु या सर्व गोष्टी बाजूला ठेव. याप्रमाणे हे आश्चर्यकारक झाड वाढते व याला महत्त्वादी अंकुर खालच्या बाजूस फुटतात. या झाडाला महत्त्वादी अंकुर खालच्या बाजूस फुटतात आणि या झाडाला ज्ञाते लोक अश्वत्थ असे जे म्हणतात त्याबद्दल तुला काही सांगतो ते ऐक. भगवंत म्हणतात या झाडाला अश्वत्थ का म्हणतात ते तुला सांगतो आता. तर श्वा म्हणजे श्व याचा अर्थ उद्या असा आहे. श्वाचा अर्थ काय? उद्या आहे. परंतु हा उद्या असा आहे. उद्यापर्यंत या प्रपंचरूपी झाडाला एकच प्रकार राहत नाही, म्हणून त्याला अश्वत्थ असे म्हणतात. ह्या झाडाला अश्वत्थ का म्हणतात की त्याचा जो आकार आहे, त्याचा जो प्रकार आहे तो उद्यापर्यंत तसाच राहत नाही, म्हणून त्याला अश्वत्थ असे म्हणतात. संस्कृतात क्षणभरही जो एकसारखा नसतो तो अश्वत्थ, नेहमीच बदलणारा म्हणजे तो अश्वत्थ असं त्याला नाव दिलेलं आहे. एक क्षण सुद्धा तो पहिल्यासारखा राहत नाही, नेहमी बदलत असतो. ज्याप्रमाणे एका क्षणात मेघाचे नाना तऱ्हेचे रंग बदलतात किंवा वीज निमित्त मात्र देखील पूर्णपणे टिकत नाही. वीज लखलखली की 5-10 मिनिटं लखलखत राहते का नाही, एका क्षणात ती गायब पण होते. किंवा ढगांचे जे तुम्ही पावसाळ्यात बघा, ढगांकडे एक टग बघा, त्याचा आकार आणि त्याचा रंग क्षणाक्षणाला बदलत असतो. त्याचप्रमाणे हे जे झाड आहे हे सुद्धा क्षणाक्षणाला बदलतच असतं कायम. आता हे कसं बदलतं, काय होतं, मोठं होतं का छोटं होतं, काय होतं, ते आपण पुढे वाचणार आहोत. कमलाच्या हलणाऱ्या पानावर जसे पाणी ठरत नाही किंवा व्याकुळ झालेल्या मनुष्याचे मन ज्याप्रमाणे स्थिर नसते, त्याचप्रमाणे या संसाररूपी झाडाची स्थिती असून प्रत्येक क्षणात तिचा नाश होतो, म्हणूनच याला अश्वत्थ असे म्हणतात.
या झाडाची स्थिती जी आहे ती क्षणाक्षणाला तिचा नाश होत असतो. म्हणजे साल तर निघून पडेल, पान तरी पडेल असं, म्हणून याला अश्वस्थ असे म्हणतात. आणि व्यवहारात अश्वस्थ म्हणजे पिंपळ असे होय. व्यवहारात पिंपळाच्या झाडाला अश्वस्थ असे म्हणतात, परंतु श्रीहरीचा या ठिकाणी असा अभिप्राय नाही. भगवंताचा असे या ठिकाणी तसा अभिप्राय नाहीये. एरवी पिंपळू म्हणता, पिंपळू म्हणता विखी, मिया गती देखिली असे निकी, परी ते असो काय लौकिकी हेतू काज, म्हणून हा प्रस्तुत अलौकिकू परिसा ग्रंथू, तरी क्षणिकत्वेची अश्वस्तू बोलिजे हा. आणि कही एकू थोर यया अव्ययत्वाचा डगरू, आणि परी तो भितरू ऐसा आहे. तैसा मेघाचे तोंडे सिंधू एके अंगी अंगे काढे, आणि नदी एरीकडे भरीतची असती, तेथ वोहडे ना चढे, ऐसा परिपूर्णतीची आवडे, परी ते फुली जव नुघडे मेघा नदीची. बाकी या झाडास पिंपळ म्हटले असता मी आपले मनात त्याचा खरा अर्थ समजलो नाही, परंतु या व्यवहारिक गोष्टीबद्दल बोलण्याचे आपणास कारण नाही, म्हणून सध्या हा अलौकिक ग्रंथ ऐक. भगवंत म्हणतात की हा अलौकिक ग्रंथ ऐक. तर संसाररूपी वृक्ष हा क्षणिक आहे. हा जो वृक्ष आहे हा क्षणिक आहे, कारण तो जसा आहे तसा या क्षणाला जसा आहे तसा पुढच्या क्षणाला राहत नाही. त्यातनं काही ना काहीतरी गळून पडतं, दुसरं काहीतरी नवीन येत असतं, म्हणून त्याला अश्वस्थ सुद्धा म्हणतात. आणि क्षणिक आहे म्हणून याला अश्वस्थ असे म्हणतात. आणखी हा वृक्ष अव्यय म्हणजे नित्य या नावाने प्रसिद्ध. हा अव्यय का म्हणतात? कारण हजारो लाखो करोड वर्षापासून तो तसाच आहे, तिथंच आहे, त्याचा पूर्णपणे नाश होत नाहीये किंवा दुसरा तसा वृक्ष जन्मत नाहीये, म्हणजे तो त्याचा ऱ्हासही होत नाहीये, पण क्षणाक्षणाला तो बदलत तर आहे. असा हा वृक्ष आहे. परंतु याचा गर्भित असा अर्थ आहे की ज्याप्रमाणे समुद्राचे पाणी वाफेच्या रूपाने मेघ शोषण करतात व तेच तेच मेघ वर्षाव करून नदीत पडल्यावर त्या नद्या समुद्रास मिळतात. बघा, पाऊस येतो, पावसाचं पाणी पडतं, नद्या परत समुद्रात जाऊन मिळतात. समुद्रावर ऊन पडतं, मग त्याचं बाष्प तयार होतं, वाफ तयार होते, ती ढगात जाते. ढगात गेले की परत पाऊस पडतो, परत नदीत येतो, परत तो समुद्रात येतो, परत वाफ बनते. हे चक्र अखंड चालू आहे. हे जे चक्र आहे अखंड चालू आहे. समुद्र, त्यामुळे समुद्र आटतही नाही व वाढतही नाही, म्हणून परिपूर्ण असा दिसतो. समुद्र जसा त्यामुळं परिपूर्ण दिसतो, वाढत पण नाही आटत पण नाही. तसंच या झाडाचे जे काही पानं फळं तुटतात त्याप्रमाणे दुसरी तर उत्पन्न होतात. त्यामुळे तो नित्य आहे, अव्यय आहे. परंतु जोपर्यंत मेघांचे शोषण करणे किंवा नद्यांचे समुद्रास मिळणे या दोहोपैकी एकास फाटा मिळाला नाही तोपर्यंतच तो पूर्ण होय. तो जो समुद्र आहे ना, जोपर्यंत तो वाफ होते, पाऊस पडतोय आणि परत त्याचे पाणी पाणी त्या समुद्रामध्ये पडते नद्यांच्या साहाय्यानं, तोपर्यंतच तो नित्य होय असं म्हणतात. या ऐसे या रुखाचे होणे, ऐसे या रुखाचे होणे जाणे, न तर्के होतोनी वही वेलेपणे, म्हणून या ते लोकू म्हणे, अव्ययो हा. एरवी दानशिळू पुरुषू, वेचकपणेची संचकू, ऐसा अव्ययी हा रुखू अव्ययोगमे. जाता वेगे बहुवसे, न वचे का भूमी रुतले असे, रथाचे चक्र दिसे जिया परी. तैसे काळातिक्रमे जे वाळे, जे भूत शाखा जेथ गळे, तेथ कोडीवरी उमाळे उठती अणिक. परी एकी केधला गेली, शाखा कोडे केधला झाली, हे नेवणे जेवी उमजली आषाढ अभरे. <clears throat> एरवी दानशील पुरुष हा जरी धर्म करून सर्व पैसा खर्च करून टाकतो, परंतु तो ज्याप्रमाणे पुढील जन्म आपल्यास ठेव जोडतो, पुढील जन्मी आपल्यास ठेव जोडतो, त्याप्रमाणे हा वृक्ष अतिवेगाने उत्पत्ती, स्थिती व लय पावत असल्यामुळे लोकास नित्य असा भास होतो. हा जो वृक्ष आहे हा अनादिकालापासून तसाच आहे असा लोकांना भास होतो, पण खरं तर त्याची पानं फुलं पडत असतात, दुसरी त्याला उत्पन्न होत असतात. तरीही या वृक्षाला अश्वत्थ असे म्हणतात. रथाचे चाक भूमीवर न टेकता अतिवेगाने चालले असता त्याची गती लोकास न दिसल्यामुळे ज्याप्रमाणे ते स्थिर आहे असे भासते. रथ जोरात पळायला लागला किंवा गाडी एखादी जोरात पळायला लागली, आपण अचानक पाहिलं तर ते चाक फिरते असं दिसत नाही बघा, ते जागेवर थांबलं असं वाटतं. त्याचप्रमाणे कालात्रिक्रमाने या झाडाची जी प्राणीरूप शाखा ती गळून पडते व पुन्हा 30 कोट्यावधी अंकुर फुटतात. 30 म्हणजे त्याच फांदीस, त्या झाडास कोट्यावधी अंकुर फुटतात. परंतु एक खांदी केव्हा गळाली अथवा कोट्यावधी फांद्या केव्हा फुटल्या हे ज्याप्रमाणे आषाढ महिन्यात अभ्रावर अभ्रे येत असली म्हणजे कोणाची आली व कोणाची गेली हे कळत नाही, त्याप्रमाणे हे सुद्धा कळत नाही. उदाहरण काय दिलंय बघा, आषाढ महिन्यामध्ये ढग भरपूर असतात, तर त्यावेळेस समजत नाही की एका ढगावर दुसरा ढग कधी आला. त्याचप्रमाणे हे झाडाचं पण आहे. काय की एखादं पान फूल एखादं गळून पडतं, फांदीचा थोडा भाग तुटून पडतो, साल निघून जाते थोडी थोडी, पण दुसरंही त्या ठिकाणी येत असतं. तर आज आपण इथंच थांबत आहोत. सर्वांनी डोळे मिटायचे आहेत, हात जोडून घ्यायचे आहेत, आपापले संकल्प मनामध्ये आठवायचे आहेत. ज्यांनी व्यसनमुक्तीचा संकल्प घेतलेला आहे त्यांनी मनात तो आठवायचा आहे. ज्यांनी बाकीचे संकल्प घेतलेले आहेत त्यांनी ते आठवायचे आहेत. बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली dnyaneshwar maharaj की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सर्व संतों की जय. जय जय रघुवीर समर्थ. रामकृष्ण हरी.